आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. माढा लोकसभा मतदारसंघाच्या शिंगणापूर या महत्त्वाच्या गावात आपण आलेलो आहे. शिखर शिंगणापूर हे अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे आणि ह्या कुलदैवताच्या परिसरामध्ये माढा मतदारसंघातील शिंगणापूर भागात नक्की काय परिस्थिती आहे आपण हे जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर आहेत ज्येष्ठ नेते आणि राजाराम बोराटे साहेब.
सरपंच
काय वाटते तुम्हाला, काय परिस्थिती आहे?
माढा मतदारसंघामध्ये सध्या राजकीय वातावरण चालू आहे आणि या माण तालुक्यातील आमच्या शिखर शिंगणापूरमध्ये आमदार जयकुमार गोरे भाऊ आणि रणजितदादा नाईक निंबाळकर यांनी या माण तालुक्यामध्ये उचलून बाहेरच्या तालुक्यातून पाणी आणण्याचं, उरमोडे असो, जिहे कठापूर असो, असं मोठं काम या ठिकाणी माण तालुक्यामध्ये पाणी आणण्याचं काम केलेलं आहे. आणि माणचा उर्वरित जो उत्तर भाग आहे त्या त्या भागालासुद्धा या ठिकाणी पाणी द्यायचा निर्णय केलेला आहे. त्याकरता आणि या शिंगणापूर आणि परिसराला देण्यासाठी मंजुरी घेतलेली आहे आणि त्याचं सर्वे करण्याचं टेंडरही जवळजवळ 96 लाख रुपयाचं मंजूर होऊन आता टेंडर प्रक्रिया सुरू आहे आणि एक दीड वर्षामध्ये शिखर शिंगणापूरला जिहे कठापूरचं पाणी येणार आहे. इतरही विकास कामं आमदार जयकुमार गोरे भाऊ आणि रणजितदादा नाईक निंबाळकर यांनी केलेले आहेत. त्यामुळं शिंगणापूर गाव हे 75%पेक्षा जास्त हे रणजितदादा यांना मतदान करून उच्चांकी असं मतदान या शिंगणापूरमधून रणजितदादा नाईक निंबाळकरांना होईल. याशिवाय शिंगणापूर आणि शिंगणापूरचा परिसर यामध्ये सुद्धा 70 परिसरातल्या गावामधून होणार आहे. जो आमचा बिदाल जिल्हा परिषद गट आहे, या बिदाल जिल्हा परिषद गटामधून रणजितदादा नाईक निंबाळकर यांना 5 ते 7 हजार मताचं लीड ह्या एका जिल्हा परिषद गटामध्ये रणजितदादाला मिळणार आहे. रणजितदादाने या दुष्काळी भागामध्ये अतिशय केंद्राचा निधी आणून, पंतप्रधान मोदी यांच्याकडून निधी आणून जिहे काटापूरचं काम या ठिकाणी आणि त्यामुळं आंधळी धरणात पाणी आल्यामुळं या ठिकाणी माणमधल्या उत्तर भागाला आज किमान टँकरनं तरी पाणी पुरवठा आज या ठिकाणी होतो आहे. आंधळी धरणात जर पाणी आलं नसतं तर टँकरनं सुद्धा पाणी या माण तालुक्यातल्या इतर गावांना ज्या पोचलेलं नाही त्या लोकांना मिळालं नसतं. परंतु त्यांच्या काम करण्यामुळं आणि केंद्रातनं निधी मोदी साहेबांनी या जिहे कठापूरला दिल्यामुळं आज या भागाला भविष्यामध्ये दीड वर्षात आमच्या शिंगणापूरच्या पुष्कर तलावामध्ये 100% पाणी येणार आहे. आणि जयकुमार गोरे भाऊनी या ठिकाणी आणि रणजितदादांनी क्षेत्र विकासमधून आमच्या शिंगणापूरला जवळजवळ 3-4 कोटी रुपयाचा निधी देऊन या ठिकाणची भरपूर विकास कामं केलेली आहेत. त्यामुळं शिंगणापूर आणि शिंगणापूरच्या परिसरातले सर्व मतदार हे त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहेत आणि त्यांना चांगल्या तऱ्हेनं या शिंगणापूर आणि शिंगणापूरच्या परिसरातले गावामधून चांगलं भरपूर असं लीड या ठिकाणी मिळणार आहे.
धन्यवाद.